चॅनलमध्ये, सॉरी, Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS, चौथी SCHOLARSHIP या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाची तासिका अभ्यासत आहोत. कालच्या तासिकेमध्ये आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचे अक्षरामध्ये लेखन अभ्यासलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी SCHOLARSHIP, 8वी SCHOLARSHIP, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज चला तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील आज आपण 3 अंकी संख्यांचे वाचन व लेखन, 3 अंकी संख्यांचे वाचन व लेखन. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता जे चौथीला मुलं आहेत त्यांनी 4 अंकी 5 अंकी संख्यापर्यंत त्यांना शाळेमध्ये शिकवलेलं असेल. आता जे तिसरीला मुलं आहेत त्यांच्यासाठी पण 3 अंकी संख्येचं वाचन लेखन आपल्याला गणिताच्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे शालेय अभ्यासक्रमामध्ये. तर पहा, या ठिकाणी मी एक संख्या लिहितो 1 4 7. आपल्याला काय करायचे, ही संख्या वाचन करून हिचं अक्षरामध्ये लेखन करायचे. काय करायचे, या संख्येचं आपल्याला लेखन करायचे अक्षरामध्ये. या संख्येचं काय करायचे, अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. आलं का लक्षात? तर या ठिकाणी पहा, संख्या काय दिली आहे? 147. मग आता या संख्येचं लेखन कसं करायचं? 147. तर पहा, संख्येचं वाचन अगोदर आपण वाचन करू. संख्येचं वाचन करत असताना काय करायचं? उजवीकडून डावीकडे यायचं. उजवीकडून डावीकडे यायचं. उजवीकडला जो पहिला अंक आहे तो कोणत्या स्थानावर आहे? तर तो एकक स्थानावर आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा अंक आहे तो कुठं आहे? दशक स्थानावर आहे. त्याच्यानंतरचा जो पुढचा अंक आहे तो कुठं आहे? शतक स्थानावर आहे. मग आता पहा, वाचन कसं करायचं. किती शतक आहे तिथं? एक शतक आहे. एक शतक म्हणजे एक से, एक से. आणि हे दशक आणि एकक ही संख्या एकत्रित वाचायचं. का आहे एकत्रित वाचलं तर 4 दशक म्हणजे 40 आणि 7 एकक म्हणजे 7, 40 आणि 7 47 म्हणजे 47. पहा, हे मी तुम्हाला लक्षात यावं म्हणून हे अशा पद्धतीने लिहिले. या संख्येचं वाचन कसं होईल? वाचन झालं, लेखन अक्षरामध्ये 147. संख्या लेखन वाचन करत असताना काय होईल वाचन? 147 अशा पद्धतीने होईल. कळतंय का शिकवलेलं दादा? कळत असेल तर येस नो, दादांनो आणि दीदींनो येस नो काहीतरी म्हणा. कळतंय का काय आपण शिकत आहोत? मी काय शिकवतोय समजतंय का तुम्हाला? समजणं महत्वाचं आहे. त्यानंतर पुढच्या संख्येकडे जाऊ. या संख्येचं आपल्याला वाचन करायचंय. या संख्येचं आपल्याला काय करायचंय? वाचन करायचं आहे. सविता पगारे, कराड, यस. हिरवे, रोहित मुंडे, केंद्रे, अवगण, हत्तरगे, गायकवाड, कबीर. तर पहा, या ठिकाणी आपल्याला काय करायचे? संख्या अगोदर आपण वाचन करू. काय संख्या आहे? 925. मग ही संख्या आपल्याला अगोदर वाचन करायचं असेल तर उजवीकडे आणि डावीकडे जाऊ. हे एकक, 5 एकक, 2 दशक, 1 दशक म्हणजे 10, हे एकक म्हणजे 1, दशक म्हणजे 10 आणि हे शतक म्हणजे किती होते? तर शतक म्हणजे 100.
मग आता किती शतक आले हो? 9 शतक आले. तर मग हे 900, शतक किती आहे? 9. मग त्याच्या पुढे से लावा, 900. आणि हे दोन्ही मिळून काय झाली? दशक आणि एक एकक 25. म्हणजे या संख्येचं वाचन काय झालं? 925. मग लेखन पण काय? 925. अशा पद्धतीने आपल्याला ही संख्या वाचन करता येते, लेखन करता येते. आलं का लक्षात? काल मी तुम्हाला सांगितलं होतं पहा, हे एकक, त्यानंतर हे दशक, त्यानंतर शतक, त्यानंतर हजार, त्यानंतर 10,000, त्यानंतर लाख किंवा लक्ष, त्यानंतर हे 10 लक्ष, त्यानंतर कोटी आणि त्यानंतर 10 कोटी. या पद्धतीने आपण काल काय केलं पाहिलं होतं. मग आपण 3 अंका म्हणजे हे 1, 2, 3 म्हणजे या शतकपर्यंत सध्या आपण काय करतोय, संख्याचं वाचन शिकतोय. आलं का लक्षात? झांबरे, देशमुख. चला पुढचा प्रश्न घेऊ. प्रश्न क्रमांक 3. 8 7 6 ही संख्या आपल्याला वाचन करून इथं लेखन करायचे त्या अक्षरामध्ये. 8 7 6 या संख्येचं वाचन करायचंय आणि तिचं लेखन करायचंय अक्षरामध्ये. आता संख्या कशी वाचायची? वाघ अक्षरामध्ये सांग रे, संख्या कशी वाचन करायची? तर पहा, हे काय आहे? 6 एकक आहे, 7 का आहे? दशक आहे, 8 का आहे? शतक आहे. मग किती शतक आहे दादा? किती शतक? 800. 8 शतक म्हणजे 800. आणि हे काय झालं? दशक आणि एककचं एकत्रीकरण जर वाचन केलं तर 76, 76. मग काय झालं? 800. मग आता आपण लिहू इथं 800, हे 800, 76, 876. अशा पद्धतीनं या संख्येचं आपण लेखन 876. रणडील फक्त 800 लिहिला तो. चला, झांबरे, गायकवाड, रणजी. अवगण, अंकामध्ये लिहू नको, अक्षरामध्ये लिही. 876 हिरवे. आलं का लक्षात? चला, चौथा प्रश्न पाहू आपण. चौथा प्रश्न घेऊ आपण. 729 ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायची. चला पटकन उत्तर द्या. उत्तर येणं अपेक्षित आहे आता तुमच्याकडून. 729. स्वराली गोरे, पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. स्वाती गंभीर, तुमच्याकडून उत्तर येणं अपेक्षित आहे. 729. तर पहा, या ठिकाणी आपल्याला 729 कौले, झांबरे 729, हिरवे. मी प्रणव दुसरीला आहे. चला रणडील प्रणव, छान. अवगण, यश अवगण. तर पहा, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. छान. गायकवाड, कराड, झडपी PS, Lohta, हत्तरगे अक्षरामध्ये लिही. ते तर मीच लिहिलेलं आहे ना. रोहित, मुकुंद गंभीर, छान. भाकरे, अनंत भाकरे, स्वराली गोरे, छान. तर पहा, अगोदर आपण संख्येचं वाचन करू. वाचन करत असताना काय, हे एकक, दशक, शतक. किती शतक? 7 शतक. म्हणजे 7 शतक म्हणजे से, से म्हणजे शेकडा, शेकडा म्हणजे 100, 100 म्हणजे शतक. 729. मग ही संख्या आपण 729, 729.
729 अशा पद्धतीनं या संख्येचं आपण वाचन करायचं आणि पुन्हा लेखन करायचं. आलं का लक्षात? तर तुम्ही म्हणताल सर हे 2 अंकी संख्या, आपल्या 2 अंकीपासून 10 अंकापर्यंत जायचे. आलं का लक्षात? चला पाचवा प्रश्न 928, सहावा प्रश्न 648, सातवा प्रश्न 923. चला पाचवा प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. चला केंद्रे, व्हेरी गुड, सुवर्णमाला केंद्रे. पाचवा प्रश्न 928, उत्तर आपल्याकडून येणं अपेक्षित आहे. छान. पगारे, पगारे मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. गायकवाड, गंभीर, झांबरे, छान, व्हेरी गुड. मग 928, मग संख्येचं वाचन करा. हे एकक दशक शतक, किती शतक? 9 शतक. मग 900, 9 शतक म्हणजे हे 9 आणि हे शे, 928. संख्येचं वाचन काय होईल? 928 अशा प्रकारे होईल. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही हो सर, लय सोपे प्रश्न आहे. 928. पुढं 648. पुढचा प्रश्न 648. 648 या संख्येचं आपल्याला काय करायचंय आता? तर वाचन करून लिहायचंय. Risha Karad, Nimbarkar, good morning, emoji टाकू नका. प्रणव, श्लोक, झांबरे, गंभीर, गायकवाड, प्रणव छान, झांबरे, गायकवाड, कबीर, कवले, छान.
तर पहा काय करायचं माहितीये का, संख्या वाचन करत असताना ही एकक, ही दशक आणि शतक. किती शतक? 6 शतक म्हणजे 600, 6 शतक म्हणजे 600 आणि हे 48, 48, 648. काय उत्तर येईल? 648 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. 9 2 3, 9 2 3. पुढचा प्रश्न काय आहे? 9 2 3. चला कराड, व्हेरी गुड. गायकवाड, चला आणखी बऱ्याच जणांकडून उत्तर तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे. चला सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी जर उत्तर दिलात तर पहा या ठिकाणी काय आहे, इकडून वाचन करत चला. ही एकक, हे 2 दशक आहे आणि 9 काय शतक आहे. किती शतक आहे? 9 शतक आहे. अवगण, प्रणव, गोरे, ZPPS Lohta, Bhadre, Jhambre. किती शतक आहे दादा? हे 9, 9 शतक आहे म्हणून हे 900 आणि हे 23. आलं का लक्षात? समजलं? तुम्हाला कसल्याही तीन अंकी संख्या जर दिल्या तर तुम्ही त्याचं लेखन, वाचन आणि लेखन करू शकता. सर्वांना समजलं का तीन अंकी संख्येचं वाचन आणि लेखन कसं करायचं ते? आता चार अंकी संख्यांचे वाचन व अक्षरी लेखन. चार अंकी संख्यांचे वाचन व अक्षरी लेखन. तर पहा, संख्या घेऊ आपण इथे एक 5283 ही संख्या आहे. या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे. तर वाचन करत असताना पहा इकडं हे एकक, दशक, शतक, हजार, हे 10,000 हे पाठ करा तुम्ही, 10,000. त्याच्यानंतर लाख किंवा लक्ष, त्याच्यानंतर 10 लक्ष, त्याच्यानंतर हे कोटी आणि हे 10 कोटी. आपल्याला इथपर्यंत बस झालं. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 अंकी संख्येपर्यंत वाचन करता येते. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी. तर पहा, हे 5283 ही संख्या आपल्याला वाचन करायची आणि त्याचं लेखन करायचे. झांबरे, रंडील. तर पहा, हे 3 का आहे? हे 3 आहे एकक. 8 का आहे? दशक आहे. 2 का आहे? शतक आहे. आणि 5 का आहे? हजार आहे. 5 का आहे? हजार. मग किती हजार झाले हो दादा? हे पहा, 5000. किती शतक आहेत? 2 शतक, हे 200. दशक आणि एकक एकत्रित 83. मग आपण ह्याला व्यवस्थित लेखन करू आता. 5283, 5283 अशा पद्धतीने ही संख्या आपल्याला लेखन करता येईल.
कळालं का? चला, असाच एक प्रश्न, पुढचा प्रश्न घेऊ. 9824 ही संख्या आपल्याला काय करायचे, हिचं वाचन करायचे अगोदर आणि तिला अक्षरामध्ये लेखन करायचे. 9824. तर पहा का आहे, 4 का आहे हा एकक आहे, 2 का आहे हा दशक आहे, 8 का आहे हा शतक आहे आणि 9 का आहे हजार आहे. मग आता किती हजार झाले हो? पहा इकडे लक्ष द्या, किती हजार? हे 9000. मग हे 9000. किती शतक? 8 शतक. मग 8 शतक म्हणून शे 9800. हे दशक, 2 दशक म्हणजे 20 आणि 4 एकक म्हणजे 4, 20 आणि 4 24. 9824 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? 9824. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेणं. चला, 9824, 9824. आलं का लक्षात? 9824. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न 4562, 4562 ही संख्या आपल्याला काय करायचं आहे? अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. अगलावे, यश, हिरवे, भाकरे, झांबरे, धाय तिडक, 4562. चला छान, झांबरे व्हेरी गुड. स्वराली छान, व्हेरी गुड. रणडील, प्रणव छान. योगिता सांबरे. अक्षरामध्ये लिही बाळा, अंकामध्ये मी लिहिल्यासारखं मलाच पाठवू नको. धरणे छान, मेघा धरणे, स्वराली तानाजी गोरे. तर पहा, ही संख्याचं लेखन आपल्याला हे 2 का आहे एकक आहे, 6 का आहे दशक आहे, 5 का आहे शतक, 4000. किती हजार? 4000.
562. आता किती हजार? 4000. मग 4000. किती शतक? 5 शतक, मग 562. 4562. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न घेऊ आपण. 9 2 7 4, 9 2 7 4 ही संख्या आपल्याला काय करायची आहे? या संख्येचं आपल्याला लेखन करायचं आहे, वाचन करायचं आहे अगोदर आणि नंतर लेखन. तर पहा, वेळ कमी आहे, परत तुम्हाला मला काही होमवर्कसाठी प्रश्न द्यायचे आहेत. तर हे 4 का आहे दादा? एकक आहे. 7 का आहे? दशक आहे. 2 का आहे? शतक आहे. आणि 9 का आहे? हजार आहे. मग काय झालं हे? किती हजार आहे? 9000. हे 9000. किती शतक? 2 शतक, मग 200 आणि 74, 74. 9274 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? भद्रे, सांबरे, धरणे, बनकर, हंकारे, कराड, अवगण, आगलावे, प्रणव. पुढचा एक प्रश्न घेऊ आणि मग होमवर्कसाठी तुम्हाला मी प्रश्न देतो. 6 7 3 5 ही संख्या आपल्याला काय करायचंय? वाचन करायची आहे आणि हिला अक्षरामध्ये लिहायचंय. 6 7 3 5. तर पहा, हे 5 का आहे? एकक आहे. 3 का आहे? दशक आहे. 7 का आहे? शतक आहे. आणि 6 का हजार आहे. किती हजार? 6000. किती शतक? 7 शतक, 735. 6735, 6735 हे उत्तर. 6735, 6735 आलं. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत जा. 6735. चला, मी तुम्हाला होमवर्कसाठी काही प्रश्न देतो. खालील संख्यांचे अक्षरी लेखन करा.
पहा काय संख्या येतात त्यांचं आपल्याला अक्षरी लेखन करायचंय. 4 5 6 ही पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे 9 2 8. तिसरा प्रश्न आहे 7 5 3. चौथा प्रश्न आहे 8 6 2. पाचवा प्रश्न आहे 9 2 0. सहावा प्रश्न आहे 4 5 6 2. सातवा प्रश्न काय आहे? 8 6 4 2. आठवा प्रश्न आहे 9 7 5 3. नववा प्रश्न काय आहे? 2 4 8 0. 2 4 8 0. आणि दहावा प्रश्न आहे 4 8 8 2. पहा परत एकदा सुरुवातीपासून पहिला प्रश्न थोडं फास्टमध्ये लिहून घ्या, तासिका संपायची वेळ झाली आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. हे 4 5 6 पहिला, दुसरा 9 2 8, तिसरा 7 5 3, चौथा 8 6 2, पाचवा 9 0 2. हे 3 अंकी 5 प्रश्न आहेत आणि हे 4 अंकी पुढचे 5 प्रश्न आहेत. ही चला स्क्रीनशॉट काढून घेत चला. आलं का लक्षात? चला आपल्याला पुढं बुद्धिमत्तेच्या तासिकेकडे जायचंय. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम. लागली दुसऱ्या तासिकेला सुरुवात होणार आहे, तिकडे या सर्वांनी.